नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मंडळी, मी आहे सौ प्रीती गजानन काटकर आणि तुम्ही पाहत आहात प्रीती कोट्स आणि व्लॉग्स यूट्यूब चॅनल. तर मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, काही दिवसांपूर्वी मला एक वाचनात छानशी कविता आली होती. ती कविता खूप छान वाटली, प्रेरणादायी वाटली, म्हणून ती कविता मी लिहून घेतली आणि तीच मी तुमच्यासोबत आज वाचून शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि पूर्ण कविता ऐका. कवितेचं शीर्षक आहे, एक करायला गेलं तर एक राहूनच जातं. चला तर सुरुवात करूयात. एक करायला गेलं तर एक राहूनच जातं. सकाळी लवकर उठून फिरायला गेलं तर साखर झोपेचं सुख राहून जातं. शांततेने पेपर वाचू लागलो तर पूजा आणि प्राणायाम राहून जातो. आणि दोन्ही साधण्याचा प्रयत्न केला तर नाश्ताच राहून जातो. धावपळ करत सगळं केलं तर आयुष्यातला आनंद हरवतो. डाएट फूड मिळमिळीत लागतं आणि चमचमीत खाल्लं तर वजन वाढतं. अशाच प्रकारे एक करायला गेलं तर एक राहूनच जातं. नोकरीसाठी कुटुंब सोडायचं नाही, पण कुटुंबासाठी नोकरी हवीच. दोन्ही सोडायच्या कल्पनेने भीती वाटायला लागते. लोकांचा विचार करता करता मन दुखवतो आणि मनासारखं वागायला गेलं की लोक दुखवतात. अशाच प्रकारे एक करायला गेलं की एक राहून जातं. घाई गडबडीने निघालो तर सामान विसरतं. सावकाश गेलो तर उशीर होण्याची भीती वाटते. सुखात असलो की दुःख संपतं आणि दुःखात असलो की सुख जवळ फिरकतही नाही. अशाच प्रकारे एक करायला गेलं की एक राहूनच जातं. पण या सगळ्यांमध्ये महत्त्वाची गोष्ट काय माहिती? पण या काहीतरी राहून जाण्यातच खरा जीवनातील आनंद आहे. काहीतरी मिळाल्याचं समाधान आहे. कारण बाळ जन्मल्याबरोबर त्याच्या रडण्यात सुद्धा आनंद आहे. अचानक दुरावलेली व्यक्ती कित्येक वर्षांनी भेटल्यानंतर आनंदातही रडणं आहे. कधी रडण्यातही आनंद मिळतो तर कधी आनंदातही रडता येतं. ज्याला या कुठल्याच गोष्टीचं काही विशेष वाटत नाही तर तो माणूस नाहीच, तर तो यंत्र आहे. म्हणून आनंदाने भरभरून जगून घेऊयात. आजचा दिवस आपला आहे, कल हो ना हो. तर बघा, खूप छान अशी कविता आहे. आपण पुढच्या गोष्टींचा विचार करता किंवा मागच्या भूतकाळातील घटनांचा विचार करता आपण आत्ता सध्याचं जे आपलं चालू काळ आहे किंवा वर्तमान काळ आहे, आपला आजचा आनंद आपण गमावून बसतो. हेच ह्या कवितेमध्ये सांगितलेलं आहे. तर आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीचा आनंद आपल्याला सेलिब्रेट करता आला पाहिजे, साजरा करता आला पाहिजे. प्रत्येक क्षणाक्षणामध्ये आनंद असतो, तो शोधता आला पाहिजे. तो शोधून आपल्या स्वतःला आनंदी राहता आलं पाहिजे. इतरांसाठी नाही तर स्वतःसाठी आनंदी राहता आलं पाहिजे. इतर कोणाचीही अपेक्षा न करता स्वतःला स्वतः आनंदी करता आलं पाहिजे. त्यासाठी भरभरून जगून घ्या आणि स्वतःला आवडेल त्या गोष्टी चांगल्या, स्वतःला आवडेल त्या गोष्टी करा आणि आनंदाचा ज आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा.
तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर नक्की करा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.